बऱ्याच इन्फ्लुएन्सर कॉन्टेंट क्रिएटरचा असं चुकतं की पहिल्या 6 महिन्यात मला ब्रँड डील मिळाली पाहिजे, मला पैसा मिळाला पाहिजे.
प्रत्येक वक्त्याची कधी ना कधीतरी फजिती होते या ना त्या कारणाने.
हम्म, हम्म.
संयोजक काहीतरी गडबड करतात, ऑडियन्स हुटआउट करतो, तुमचा काहीतरी फंबल पडतो, ब्लँकच होता तुम्ही.
हो. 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 मग तेव्हा असा ट्रेंड होता की ठराविक समाजाच्या व्यक्तींनी ठराविक व्यवसाय करू नयेत, मग तो किती वेळ टिकशील.
असं नाही.
एक आजी तर त्या बाप्पाशी असं काहीतरी बोलत होत्या, एक 2 मिनिटं बोलल्या आणि रडल्या डोळ्यातून पण गेल्या. म्हणजे कॉन्व्हर्सेशन आहे लोकांचं. काही मॅनेजमेंटचा जर तुम्हाला क्रॅश कोर्स शिकायचा आहे तर मंडळात मनापासून जा. एक ठराविक लोक असतात की जे नावासाठी झटतात, पण जो कार्यकर्ता त्याला माहीत असतं ना की घरी आल्यावर त्याच्या गणपतीला तो असा पाया पडतो, मंडळाकडे पळतो.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव अर्थात पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेचं हे दुसरं पर्व आहे. आजच्या भागामध्ये फार इंटरेस्टिंग कॅरेक्टरला आपण भेटणार आहोत. म्हणजे जन्म साताऱ्यातल्या एका खेडेगावातला, उत्तम शिक्षण, कॅम्पसलाच 21 कंपन्यांनी ज्या मित्राला सिलेक्ट केलं आणि ते स्थैर्य लाभल्यानंतर ते सोडून पब्लिक स्पीकिंगच्या फील्डमध्ये, व्यवस्थापनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत झालेला आमचा मित्र, त्याचा एकेरी उल्लेख केवळ त्याच्यावर असलेल्या प्रेमापोटी मी करतो आहे, सौरभ भोसले. सौरभ नमस्कार.
नमस्कार,
या संवाद मालिकेमध्ये तुझं मनपूर्वक स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
तुझा प्रवास आता या podcast च्या माध्यमातनं, या सोशल मीडियाच्या माध्यमातनं अनेकांना माहिती आहे. तरी अनेक गोष्टी अशा असतात की ज्या माणूस बऱ्याच वेळेला सांगत नाही किंवा त्या विचारल्या जात नाहीत.
हम्म. हम्म.
अशा अनेक उत्सुकता आहेत, जिज्ञासा आहे तुझ्या एकंदर प्रवासाबद्दल.
हम्म, हम्म.
तर मला हे सगळं घडतंय, घडलेलं आहे, आता एकदम यशाच्या वाटेवर गाडी चालू आहे मस्तपैकी स्मूथ, पण या सगळ्याचं मूळ कशात आहे?
हम्म. हम्म.
तुझी फॅमिली बॅकग्राऊंड काय, कौटुंबिक पार्श्वभूमी काय?
माझे वडील आमच्या कुटुंबातील पहिले उद्योजक आहेत. म्हणजे माझ्या आजोबांनी म्हणजे पूर्ण हार्डकोर शेतीच केली आयुष्यभर. माझ्या आजी आजोबांनी शेती केली. आणि म्हणजे मला असं वाटतं ना, मी ज्या बॅकग्राऊंडमधून येतो की जो शिकला नाही त्याला शिक्षणाचं महत्त्व माहिती आहे. म्हणजे माझ्या आजी आजोबांना माहीत होतं की आम्हाला जर शिक्षण नाही मिळालं तर माझ्या मुलांना घेतलं पाहिजे. सो आमचे पप्पा MCOMपर्यंत शिकले. त्यानंतर नोकरीची अवस्था तेव्हा वेगळी होती थोडीशी, की काही गोष्टीमुळं ते नाही जॉईन करू शकले. मग तेव्हा असा ट्रेंड होता की ठराविक समाजाच्या व्यक्तींनी ठराविक व्यवसाय करू नयेत. तर आमच्या वडिलांनी व्यवसाय करायचा ठरवलं तेव्हा बऱ्याच नातेवाईकांनी सांगितलं की तुझं लग्न होईपर्यंत व्यवसाय बघायचा आपल्याला, सो लग्नाचं दुकान टाक. म्हणजे आमच्या गावाकडे कन्सेप्ट आहे, त्याचं जर लग्न होत नाही त्याला एक भाड्यानं गाळा आहे, तर तो 6 महिने धंदा करतो, लग्न झालं की त्या पोरीला सांगतो आपलं प्रेम आहे ना बास, तो गाळा बंद. मग त्याला लग्नाचं दुकान म्हणतात. मग किराणा मला दुकान टाका म्हणून सांगितलं, पण वडिलांना कधी इंटरेस्ट नव्हता. वडील पुण्यालाच एका स्टुडिओमध्ये कामाला होते, कलर स्टुडिओमध्ये. त्यानंतर त्यांना इलेक्ट्रॉनिक्समध्ये म्हणजे आवड निर्माण झाली. आणि त्यानंतर त्यांनी मग कॅसेटचं दुकान चालू केलं, TVचं. आणि आता देवाच्या कृपेनं आमचे 3 शोरूम आहेत चांगले आणि वडिलांनी स्वतःच्या जीवावरती केले पहिली पिढी.
हो.
सो हे बॅकग्राऊंड आहे ना, आम्हाला 10वीत जेव्हा कळते झालं तेव्हा वडिलांनी सांगितलं की जी दुकानं दिसत आहेत ना ती माझी आहेत, तुमचं नाही आहे हे काय, सो तुमचं तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे आम्हाला ते आम्ही कधी बघितलंच नाही की कधी आयुष्यात आमच्या भाषेत तरी गणलो मी किंवा चुकलो तर मला हे दुकान आहे. सो मला माझंच करायचं हे पहिल्यापासून आम्हाला क्लिअर सांगितलं. पण वडिलांचं पहिल्यापासून एक होतं की एक प्रत्येक वडील म्हणतो की जे मारलं किंवा टोमणे दिलं तर वडिलांचं एक असतं की तू टाकल त्यात करशील. आता मलाही माझ्यावर डाऊट होता की मी असं कसं माझा पप्पा म्हणतो की मी टाकल त्यात करेन, पण ते वडिलांना माहीत असतं. मग पहिल्यापासून मी जे काही निर्णय घेतले त्याला पूर्णपणे सपोर्ट होता. क्वेश्चन्स करायचे ते, बट सपोर्ट होता. आणि जसं तुम्ही म्हणला मग इंजिनिअरिंग ड्रॉपआउट झालो, त्यामागं पण बरीच कारणं आहेत. मी खूप त्रास दिला आहे घरी. मी जेव्हा शिकायला पाहिजे होतं त्या वयामध्ये मित्र संगत यामध्ये खूप वाद गेलो. बट एक पिरियड येतो जेव्हा तुम्हाला स्वतःचा एक हिट करतं. माझा मित्र वारला सुरेश, त्यानंतर मला बऱ्याच गोष्टी हिट झाल्या की ह्या गोष्टींमध्ये असं काही नाही आहे ज्यामध्ये मी बघतोय आणि मला जर करिअर करायचं असेल तर शेवटी मला काय तर मग इंटरेस्ट होता की बोलायला आवडायचं, मॅनेजमेंट आवडायचं पहिल्यापासून. इव्हेंट्स वगैरे कॉलेज असेल की मी पहिला असायचो. वडील म्हणले आपलं तू BBA कर. मग BBA केलं, तिथं टॉपर झालो, 6च्या 6 सेमिस्टर, कॅम्पस प्लेसमेंट झालं. आता ती गोष्ट वेगळी की काही लोकांना वाटतं की अरे BBA सोपे, मग माझ्या मागे 6 जण BBAला आले घरात. मग <laughs> ती गोष्ट वेगळी. मग आवड होती. मग वडील दुकानात काय करतात, कसा म्हणजे एखादा मटेरियल जात नाही तर ते कसं विकलं जाते हे बघायचो, तेच इम्प्लिमेंट करत गेलो. आणि TCS ही पहिली कंपनी जॉईन केली. 4 वर्ष TCS सोबत काम केलं, कोविड आला. त्यानंतर दुसरी माझी कंपनी होती ती टाटा मोटर्स होती.
बर.
तिथं सीबर्ड म्हणून लॉजिस्टिक्स ते डिपार्टमेंट मी पूर्णपणे बघत होतो की ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट. तो जॉब मी 7व्या दिवशी क्विट केला. म्हणजे वेल पेड जॉब, म्हणजे आपण जे स्वप्न बघतो की एवढी पेमेंट असावं. आणि वडिलांना कॉल केला की बाबा मी आता फुल टाईम पब्लिक स्पीकिंगमध्ये येतो, कारण 5 वर्ष मी हे करत होतो, पब्लिक स्पीकिंग करत होतो. ते पण क्षेत्र मी ॲक्सिडेंटल कॉन्टेंट क्रिएटर आणि ॲक्सिडेंटल पब्लिक स्पीकर. ज्या कॉलेजमधून मी 7व्या मला रस्टिकेट केलं त्याच कॉलेजवरती मला सेशनला बोलवलं पहिल्यांदा, म्हणून मी गेलो. मी फक्त तिथं शाल श्रीफळसाठी गेलतो की बाबा बस बघा पप्पा मी बदला घेतला.
प्रतिशोध की जो आग मेरे दिल में दहक रही थी.
हां, मी तेवढ्यासाठी गेलो आणि ते 1 तासाचं सेशन 3 तास चाललं, स्टँडिंग ओवेशन मिळलं. आणि मी आयुष्यात कधी स्टेजवर जाऊन बोललो नव्हतो. आणि जेवढा आपल्याला पगार आहे तेवढा जर एका सेशनचं मिळत असेल तर सर्वसामान्य कुटुंबातील पोरगं म्हणतं की कोणी काही म्हणे पण मनी is the motivation.
हो हो.
मग त्यानंतर एका मी ज्या संस्थेमध्ये सेशन दिलं, रयत शिक्षण संस्था, आमच्याकडे कल्चर असं आहे की चांगली गोष्ट झाली की ते संस्थेत व्हायरल होते बऱ्यापैकी. मग असं करत करत मी 5 वर्षामध्ये जवळजवळ 534 सेशन्स घेतले, सगळे सेमी अर्बन एरियामध्ये. मग थोडे पुण्याकडे झाले. आणि एका लिमिटनंतर मला कळलं की ही जी मला स्टोरी टेलिंगचं गोष्ट आहे ती मला 2025 नंतर कॅरी करायची. हिंदीमध्ये बरीच लोकं करतात, मराठीमध्ये मला तेवढं कला यायला किंवा तेवढं प्रॅक्टिस करायला 2 वर्ष लागतील. पण कोविड आल्यानंतर कळलं घरोघरी कॉन्टेंट क्रिएटर होत आहेत. मे बी मी let नाही झालो पाहिजे किंवा ज्या गोष्टी आत्तापर्यंत माझ्याशी घडल्यात त्या बऱ्याच लोकांशी घडतात. मी काही एक्स्ट्रॉर्डिनरी सांगत नाही कुठंच, मी ऑर्डिनरी सांगतो म्हणून ते रिलेटेबल आहे.
होय.
आणि मग ठरवलं, घरी सांगितलं. मी 7व्या दिवशी पप्पांना कॉल केला, मी पप्पा जॉब सोडतो ना येतोय. पप्पा म्हणले अरे तू बॉन्ड साईन केला, एका महिन्याचा पगार आपल्याला दंड द्यावा लागेल. म्हणलं मी देतो, मी येतो. पप्पाने 2 प्रश्न मला विचारले की बाबा तू जे करतोय ते कधी बायको होईल तिला समजून सांगू शकशील का तू काय करतो, आणि तुला जेवढा पेमेंट आहे तू एवढं तू कमवू शकशील का? मी म्हटलं हो. म्हणले ये घरी. त्या दिवसापासून आलो, नुकतंच कोविडमधून रिकवर झालं, त्यामुळे कुठले कॉलेज आणि स्कूल सेशन्स घेत नव्हतं. आणि मग असाच माझा मित्र एक सूरज खटावकर म्हणून, त्याचा चॅनल, त्यावरती पहिला व्हिडिओ केला, त्यातली रील 9 मिलियन गेली, जोश टॉक झालं, ते व्हिडिओ व्हायरल गेले. मला खूप फोबिया होता असं कॅमेरापुढे बोलायचा. आणि नंतर मला कळलं जे मी सेशन्समध्ये बोलतो तेच कॅमेरापुढे बोलायचं आहे. आज 1.5 वर्ष झालं, जवळजवळ 0.75 1.5 लाखचा आपला बेस आहे इंस्टाग्रामला, आणि यूट्यूब चालू करून फक्त 1 वर्ष झालेलं आहे, त्यात एक जवळ 1.5 लाखाच्या आसपास पोहोचलेलो आहे आपण.
वा वा.
आणि सोशल मीडिया हा जस्ट एक बाय प्रोडक्ट म्हणू शकतो. बस स्टेज शो जे आहे जे करतो, एका वर्षात 6वा स्टेज शो झालेला आणि तो हाऊसफुल झाला पूर्ण महाराष्ट्रावर.
काय नावाने करतोय?
पहिला जो सौरभ भोसले स्पेशल्स म्हणून, ते प्युअर स्टोरी टेलिंग आहे.
हो.
त्यामध्ये पहिलं निवांत होतं. निवांत म्हणजे आपण कधीही कोणाला विचारलं रस्त्याला तू कसा आहे, तर तो निवांत म्हणतो, पण तो निवांत नसतो, तर ते बँडेज असतं फक्त. दुसरं होतं काय फरक पडतो, आपण खूप साऱ्या लोकांची मापं काढतो आणि शेवटी म्हणतो काय फरक पडतो, जाऊ दे जाऊ दे, आपल्याला काय करायचं. हे आमच्या कॉलनीतील स्त्रियांकडून मी इन्स्पायर होऊन गेलं की सगळं बोलून व्हायचं आणि शेवटी म्हणायचं जाऊ दे बाई आपल्याला काय करायचं. <laughs> तर त्यामागची स्टोरी होती. चौथं जे होतं चालायचंच, त्याचा महाराष्ट्र दौरा केला, तो खूप तुफान चालला. नंतर मला कळलं अरे पुण्यातच लोक नाही ओळखत, आपण एवढे 11 जिल्हे फिरलो without funding, without sponsorship, without label मी केलं.
हो.
त्यानंतर शो आला लग्नानंतर जस्ट, तो होता मी हाय की. ते माझ्या बायकोनंच मला सजेस्ट केलं होतं नाव, की मी प्रत्येकाला म्हणायचं काळजी करू नको मी हाय की. मग ते काय स्टोरी असते जो सगळ्यांसाठी असतो त्याची स्टोरी काय. आणि आत्ता जस्ट जो महाराष्ट्र दौरा खूप गाजला तो होता की घरी विचारून सांगतो, की जो प्रत्येक पुरुषाच्या आयुष्याची कहाणी असते की शाळेत असते आईला विचारून सांगतो, नंतर वडिलांना विचारून सांगतो, बायको आली की बायकोला विचारून सांगतो.
विचारून सांगतो. हां.
सो ही परमिशनची काय कहाणी ती. आणि आत्ता जो शो करतो 11 तारखेला त्याचं नाव आहे माझं मलाच माहिती आहे.
बर.
म्हणजे आपण सांगायचं ते दुसऱ्या सगळ्यांना सांगतो आणि तो म्हणतो ते सोड माझं ऐक माझं काय, मग शेवटी आपण एवढं सांगून पण म्हणतो माझं मलाच माहिती. सो ह्या स्टोरीज आहेत ज्यात गुंफण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या जेव्हा मला तेजस सरने सांगितलं की असा podcast करायचा, सो मी इथं आज का आलो, फक्त नाव ऐकून की ganpati माझा सगळ्यात आवडता सण आहे गणेशोत्सव.
Ganpat. Correct correct.
म्हणजे बऱ्याच लोकांना दिवाळी वगैरे एक्साइटमेंट असते. मी अजून माझ्या बायकोला कालच म्हणलं बघ एवढे दिवस राहिलेत, ह्यावेळेस आपण काय डेकोरेशन करायचं. कारण की लहानपणापासून ह्या म्हणजे मी स्टोरीजमध्ये पण नेहमी कधीतरी उल्लेख करत आलेलो आहे. मी एकदा बोललेलो की गणपतीच्या आरतीला मी मालवणला एका मंदिरामध्ये गेलो, मी ढसाढसा रडलो, मला माहीत नाही काय झालं, आणि मला फक्त माहीत होतं की मला माहिती आहे त्या देवाला माहिती आहे काय आहे ते. आणि ते जे आपण समर्पण करतो किंवा काय, ह्या स्टोरीजचा गुंफण्याचा प्रयत्न आहे. माझी भाषा थोडी घाटी आहे आणि ती कनेक्ट करते लोकांना मे बी, कारण बरेच लोक मायग्रेट करून इकडे येतात करिअरसाठी, आणि बऱ्याच लोकांना काही गोष्टी आई वडिलांना सांगताच येत नाहीत.
सच्ची आहे.
मग ते माझे रील पाठवून कनेक्ट करत असतील किंवा त्यांना शोजला घेऊन येतात. मग जेव्हा 11-11 लोक येतात, पांढरी टोपीवाला माणूस पण आहे, पाचवीतला मुलगा किंडर जॉय खात पण माझा शो ऐकतो, मे बी ती विन सिच्युएशन आहे. मला पुढच्या 5 वर्षामध्ये ते अजून ग्रो करायचं की शोज फॅमिलीने एकत्र यावे, तो टॅबू मोडायचा आपल्याला की आई वडील काही गोष्टींबद्दल बोलू शकत नाही. आणि अल्टिमेट एम एकच आहे की मॅडिसन स्क्वेअर गार्डनला एक दिवस शो करायचा आहे, that's it. So त्याचा एक
वा वा वा, ते स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
येस.
पब्लिक स्पीकिंगमध्ये प्रत्येक वक्त्याची कधी ना कधीतरी फजिती होतेच, या ना त्या कारणाने.
हां.
संयोजक काहीतरी गडबड करतात, ऑडियन्स हुटआउट करतो, तुमचा काहीतरी फंबल पडतो, ब्लँकच होता तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हो हो हो.
तुझ्या बाबतीत असं घडलंय का?
मी हे माझ्या बाबतीत घडलं तरी ते पुढच्याला कळलं नाही. म्हणजे आता मी सांगतो 6 वर्ष ह्यात आहे. तुम्ही जर सांगितलं ना मी लय साधा माणूस आहे, पुढचं माफ करतो.
हम्म.
तुम्ही म्हणाल मी लय भारी, मी इन्फ्लुएन्सर, मी टायमिंगला एंट्री घेणार, शो झाल्यावर कोणाला सेल्फी देणार नाही, मी लय मोठा. लोक म्हणतात ओके ठीक आहे डन, मी तुला दाखवतो बरोबर.
तू तुझ्या घरी जा. हां.
मी शो झाल्यावर 1200 लोक असले तर 1200 लोकांना भेटतो. तो 200 रुपये खर्च करून आले, त्यापेक्षा 3 तास खर्च करून आलाय. आता पुण्याच्या शोला 25 जिल्ह्यातून बुकिंग आहे. काय गरज आहे लोकांना पावसा पाण्याचं यायला, बरोबर आहे? मग एवढी लोक येत आहेत तर आपण बरं फंबल झालो तर सॉरी म्हणतो, बरोबर आहे?
हम्म.
ते एक्सेप्ट करता आलं पाहिजे. आपण जे नाही आहे ना, काय प्रॉब्लेम होतो परफॉर्मिंग आर्टमध्ये, मला जे बनायचं आहे ना ते स्टेजवरती लोक 4 वर्ष आधीच बनायला बघतात, मग ते तिथं विषय पूर्णपणे घडतो.
हम्म.
माझा प्रॉब्लेम आणि आयोजकांचा विषयच येत नाही. मी एक गोष्ट सांगतो, जेव्हापासून शोज करतोय, माझी स्वतःची टीम आहे, 60 लोक आहे आम्ही, महाराष्ट्रभर 25 जिल्ह्यात शो करतोय. लाईट्स पण आम्ही बघतो, स्टेज पण आम्ही बघतो, सगळं आम्ही बघतो.
वा वा.
आणि हे 5 वर्षाचं नातं आहे ना, सो त्याला मला माहिती आहे मी फोल्ड असा केलाय म्हणजे हा कोडवर्ड आहे की लाईटवरची कुठली तरी हे होते, हे घेऊन चालतोय.
हम्म.
माझं नातं काय, मला एकट्याला नाही पुढं जायचं. अशी कितीतरी मुले ह्या 5 वर्षाच्या प्रवासात मिळाली, जे जॉब करतात, शनिवार रविवार माझ्यासोबत आहेत, त्यांना ह्यामध्ये स्किल घ्यायचं आहे. मग ही अशी टीम असल्यावर हे मी फक्त बोलतोय, माझं नाव होतं, पण ती पोरं मागे आहेत, त्यामुळे हे सगळं होतं.
गणेशोत्सवाचं आणि तुझं नातं आहे. मालवणच्या ganpati बाप्पाच्या समोरच्या आरतीचा किस्सा तू सांगितलास, पण गणपतीच्या व्यासपीठावर कधी परफॉर्म केलंय का, सादरीकरण केलंय का लहानपणी?
हो. नाही, मी स्टेजवर पहिल्यांदा चढलो 21व्या वर्षी.
हो.
हां, मी कधीच नाही वक्तृत्व स्पर्धा, मला वक्तृत्व म्हणायला येत नव्हतं, मी कुठून त्या स्पर्धेत भाग घेणार आणि काय करणार. ते आमच्यात एक तोषत म्हणून मुलगा होता, तो पुढे यायचा, असा हात धरायचा ना असा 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 भाषण द्यायचा. मग मी एकदा प्रयत्न केला, मला भाषण जमते पण तसं हलता येत नाहीये. ते नसतं का अध्यक्ष महोदय पूज्य गुरुजन वर्ग, आणि मग ते असा फोबिया होता ना, मी कोणापैकी होतो की खाली बसून पुढच्याला असं असं कर, तोंड वाकडं कर, हे कर.
हां.
मग मला असं वाटायचं जेव्हा माझी वेळ येईल तेव्हा माझ्यावर काय वेळ येईल, त्यामुळे मी डेअरिंग नाही केलं कधी.
हां.
पण जेव्हा मला सांगायचं होतं त्या कॉलेजमध्ये की बघा 7 वेळा मला रस्टिकेट केलं पण आज आलो ना मी, मे बी ते स्पिरिट होतं आणि त्यामुळं इथपर्यंत आलो.
वा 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 वा.
हम्म.
आता व्यवस्थापन हा तुझा विषय आहे.
हम्म.
पब्लिक स्पीकिंग या छंदाचं व्यवसायात रूपांतर झालेलं आहे.
हम्म.
या दोन्हीची सांगड कशी घालता? म्हणजे कलावंताला प्रतिभेचं पण व्यवस्थापन करावं लागतं, अन्यथा काही उपयोग होत नाही.
हम्म. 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 हो.
ते कसं करतोस तू?
सिम्पल गणित आहे. मागचे जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झालं शोचं तिकीट 200 रुपयाचं आहे, ते वाढवलेलं नाही आहे. त्याच्या मागचं कारण पण सांगतो आणि मग परत तुम्ही जे बोलला त्या प्रश्नाकडे जातो की माझा जो ऑडियन्स आहे ना, तो प्रॉपर असा आहे की जो ॲम्बिशियस ऑडियन्स आहे, बरोबर आहे, जो ट्रॅव्हल करतो मिडल क्लास करून हायर क्लासकडे जायला, किंवा जी माझी आज परिस्थिती आहे तीच आहे.
हो हो.
तर मी कुठून तरी फायनान्स मॅनेज करू शकेल, कोण स्पॉन्सर मिळतील, कुठले ब्रँड्स मिळतील, पण जो 200 रुपये तिथं देऊन येईल आणि तो जेव्हा श्रीमंत होईल आणि त्याच्या प्रोसेसमध्ये मी पार्ट राहील, मग तो तेव्हा पैसे देऊन जास्त शोला येऊ शकतो, तिकिटाला येऊ शकतो. ही माझी मेंटॅलिटी.
हो.
बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघितलं माझ्या वडिलांच्या तर ही झिरो मेंटॅलिटी, नाही केलं पाहिजे असं. पण त्यांना मी विचारतो तुम्ही पहिले 5 वर्षात किती कमवले, तेव्हा त्यांना मग माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही देता येत, कारण मी अजून त्याच फेजला आहे.
हो हो.
बऱ्याच इन्फ्लुएन्सर कॉन्टेंट क्रिएटरचं असं चुकतं की पहिल्या 6 महिन्यात मला ब्रँड डील मिळाली पाहिजे, मला पैसा मिळाला पाहिजे. मग तो किती वेळ टिकशील?
असं नाही.
उद्या हे जर डाऊन झालं इंस्टाग्राम, मला नाही फरक पडणार आहे. मी सरळ सांगतो आत्ताही, मी स्टेज शोज करतोय ना, मी स्टेज शोज करतोय, मला आनंद येतोय त्या टाळ्यांमध्ये वगैरे.
ऑफलाईन चालू आहे ना. Correct correct correct.
तर ही सांगड वडिलांच्या त्या जीन्समधून माझ्याकडे आहेच की आपल्याला काय करायचं. फक्त एक गोष्ट ठरवली, ह्या क्षेत्रात येताना कुठलीही गोष्ट, जुगार असो, रमी असो, बेटिंग असो, हे कधी प्रमोट नाही करणार. एक वेळ मला कुठून तर लोन घेऊन मी जगीन, पण ते प्रमोट नाही करणार. त्यामुळे ब्रँड डील्स पण आत्तापर्यंत मी 2च केले, ते पण जे मी कन्झ्युम करतो ते केलं. आणि पैसा कन्सल्टन्सी पण करतो, कॉन्टेंट रिलेटेड बऱ्याच लोकांना कन्सल्ट करतो. ते फील्ड आहेच माझं आधीपासून, जे शिक्षण आहे, त्यामुळं चांगला फ्लो आहे.
हम्म, हम्म.
आणि गरजा खूप रिअलिस्टिक आहेत माझ्या, म्हणजे माझ्या आई वडील असो किंवा माझं, मला 2च गोष्टींवरती खूप जास्त खर्च होतो, त्यामुळं कपडा आणि खाणं. सो माझं असं काही जास्त फॅन्सी हे नाही आहे. सो त्यामुळे ते गोष्ट झाली. आता प्रतिभेचं जेव्हा तुम्ही बोलला ना, जसं आहे तसं राहिलं ना तर लोकांना काहीच टिकवावं लागत नाही. म्हणजे मी तुम्हाला असं कुठेही चहा पिताना दिसेल किंवा टू व्हीलरवर दिसेल, लोकं डायरेक्ट येऊन सवऱ्या म्हणले तरी खांद्यावर हात टाकून फोटो काढू शकतात, मला काहीच वाटत नाही.
हम्म.
कारण की मी असं बघतो की प्रत्येक कलाकाराचा एक पीक पिरियड येतो, नंतर डाऊनफॉल येतो, आणि त्या डाऊनफॉलमध्ये तो मागवळून बघतो की काय काळ होता ना माझा, मला बघायचं नाही काळ काय काय काळ होता, सगळं प्लेनच होतं.
हम्म.
कालही लोकं रस्त्यावर भेटली तर हाय हॅलो ओके होती, आत्ता पण येत. आत्ता आम्ही गाडी आत घालताना पण एक जण म्हणला खूप मोठा फॅन आहे, फोटो घेऊ, खाली उतरलो, फोटो काढला, आता आलो. नसता काढला तो काय म्हणला असता, नाचला तो 4 लाखावर गेला.
हम्म.
हे छोट्या गोष्टी आहेत आणि मी पण त्या जागी असतो तर ते केलं असतं. हार्ड असते, खरंच हार्ड आहे, पण किती लोक आहेत ह्या जगात, आपण मुंगे एवढे पण नाही आहे. सो उद्या माझा अकाउंट डाऊन झालं, मला काय झालं किंवा माझं हे कॉन्टेंट क्रिएशन जर्नी संपली तर 4 दिवस दुःख होईल, मला रिप्लेस करणारा व्यक्ती आहे हे जोपर्यंत स्वतःला माहिती आहे तोपर्यंत तुम्ही स्वतःला जास्त किंमत देत नाही. आणि मिडल क्लास फॅमिलीत वाढलोय ना सर, स्वतःला किंमतच दिली नाही कधी.
हम्म.
आम्हाला नंतर कळलं सेल्फ रिस्पेक्ट, रिस्पेक्ट ही गोष्ट असते नावाची नाही का, नंतर मिळवायची असते.
हो.
घरात कुठल्या ओपिनियनमध्ये आम्हाला कन्सिडर केलं नव्हतं, काय नव्हतं, ती जागा मिळवावी लागते. मग प्रेक्षक तर म्हणजे पैसे देऊन येत आहेत ना, मग ती जागा मिळवायला वेळ लागणारच आहे, तर त्यामुळं ह्यावरती जास्त नाही. बट एक मात्र नक्की आहे, ज्या दिवशी हिंदी स्टार्ट करेल किंवा कमर्शियल जाईल तेव्हा पैसे चांगलेच कमवेन आणि ते पण चांगल्या गोष्टीसाठी युटिलाइज करेन.
हो हो. कॉन्टेंट क्रिएटर म्हणून, वक्ता म्हणून काम करताना वाचन किती आवश्यक आहे आणि तू काय वाचतोस, काय प्रकारचं साहित्य वाचतोस?
वा, खूप मस्त. आणि आता हे मला सेल्फ इंट्रोस्पेक्शनवाला क्वेश्चन आहे. मागच्या 6 महिन्यात एकही पुस्तक नाही वाचलं आणि पहिल्या 6 वर्षामध्ये जवळजवळ 1100 प्लस पुस्तक वाचलेत.
हो हो हो.
एक पुस्तक एका दिवसात मी कंप्लीट करू शकतो, खूप आवड होती. नंतर एवढा बिझी झालो की आता पुस्तकं माणसांच्या स्वरूपात वाचते. म्हणजे मी आता तुम्हाला आज मी बोलताना बघतोय ना, तर मी तुम्हाला ऑलरेडी अनालिसिस केलेलं आहे, तुमच्याकडून मी 4 गोष्टी घेतलेल्या आहेत, मी त्याच्या सरांसोबत काम करतो, तर मला माहिती आहे की त्यांच्याकडून काय घ्यायचं आहे. आणि एका पिरियडनंतर माणूस रेस्टॉरंटला जरी बसला ना तर तो खात खात दुसऱ्याला स्टडी करत असतो. मी त्या लेवलला आहे आता. सो पुस्तकं कमी रीड करायची झाले सर, माणसांना खूप रीड करतो. आज जस्ट मी 6 podcast घेऊन आलेलो आहे, पण माझे सगळ्यात जास्त एक्साइटमेंट ह्या गोष्टीसाठी होती, कारण आज मला वेगळ्या विषयावर बोलायला मिळणार आहे.
हो हो.
सो पुस्तकं वाचतो आणि जेव्हा जेव्हा चान्स मिळतो तेव्हा ॲटलिस्ट आता पुस्तकं नाही वाचता येतात मागच्या 6 महिन्यात, तर रिसेंट ट्रेंड्समध्ये काय आहे, मग एखाद्या व्हिडिओ डॉक्युमेंटरीतून घेता येतं आहे का? कॉन्टेंट क्रिएटर चांगला असण्यासाठी ना कॉन्टेंट कन्झ्युमर असावं लागतं.
हम्म.
आणि मी स्वतःचा जॉनर कधी कन्झ्युम नाही करत. मला स्टोरी टेलिंग स्टँडअपमध्ये काय चाललं हे बघायचंच नाही आहे, मला ते सोडून दुसरं का बघायचं आहे का, तर दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे हे मला डेडिकेटेडली सांगता आलं पाहिजे. आणि सगळ्यात जास्त सर माझं जर वाचन कुठं झालं असेल तर ते लालपरीमध्ये ST बसमध्ये झालेलं आहे. मागचे 1.5 वर्ष झालं फक्त मी कारमध्ये फिरतो, ते पण वडिलांनी इन्सिस्ट केलं म्हणून.
हम्म.
करिअरचे पहिले 5 वर्ष मी ST bus महामंडळाने फिरलो आहे. एका बसचा प्रवास is equal to 40 पुस्तकं, 40 वेगळे कॅरेक्टर, 40 वेगळ्या स्टोरीज. तुम्ही एक्स्ट्रोवर्ट असाल तर खूप मजा येते. बाय चान्स तुमच्या शेजारी जर एखादी म्हातारी आजी आजोबा बसले असतील आणि तुम्ही जर असाल त्या मेंटॅलिटीतले तर तुम्ही बराच कॉन्टेंट घेऊन जाता. आणि मला STनं बराच कॉन्टेंट दिला.
वा वा वा.
हां,
तुला कितीही व्यस्तता असली तरी वाचण्यासाठी वेळ मिळू दे ही बाप्पाकडे मी प्रार्थना करतो.
येस, धन्यवाद.
आता या विषयाकडे आपण येऊ. <clears throat> या गणपतीला आधी कधी बघितलंय का?
हो, आणि आज लय भारी वाटतं मला इतक्या जवळून बघितला. आम्हाला आत यायला पण चान्स मिळत नव्हता, म्हणजे एवढी गर्दी. आता तुम्ही विचार करा, पुणेकर प्रत्येक दिवशी गर्दी करतात, प्रत्येक दिवशी.
होय.
आणि ह्या मंडळाने पण ते काय टिकवलंय की आम्हाला ganpati तर बघायला मिळणार आहेत, पण आज पूजेला कोण येणार आहे, आज कुठले सेलिब्रिटीज येणार आहे, ज्यांना एक फोटो मिळावा बाबा त्यांना बाबा त्यासाठी पण यायचो. सो मी खूप वेळ आलो आणि वडिलांसोबत आलो. वडील म्हणजे ही परंपरा कधी झाली पुण्यात ganpati बघायला यायची की वडिलांची खूप श्रद्धा होती इथल्या गणपतीवरती, नवस वगैरे केले. सो ते याच्याने सगळे ganpati मला दाखवून न्यायचे 8वीपासून. आणि मी डॉन सारखा वर्गात सांगायचो, मी आज ganpati बघून आलो पुण्यातले, असं तसं नाही का वडिलांमुळे.
Status symbol.
हां, आणि मग पुण्यात आल्यावरती मी जेव्हा TCSला पण जॉबला होतो ना, तेव्हा मी बावधनला राहतो, तर मला पिकअप ड्रॉप होता, पण मी रोज त्या कॅबमध्ये नव्हतो बसत. 9च्या 9 दिवस बसवायला आणि उठवायला घरी जायचो, पण 9 दिवस मी इथं उतरायचो आणि इथून सगळे ganpati रोज 9 दिवस बघायचो मी. हां, आणि त्या 9 दिवसात मी खूप निरीक्षण केलं.
हो.
एक आजी इथंच दगडूशेठ गणपतीला आलेल्या आणि आम्ही त्यांना बघितलं तर त्या बाप्पाशी असं काहीतरी बोलत होत्या, 1-2 मिनटं बोलल्या.
आणि रडल्या डोळ्यातून पण गेलं. म्हणजे कॉन्व्हर्सेशन आहे लोकांचं, काही 3 सेकंदाची झलक आहे. आता पण आत येताना मी 2 वेळा वळून बघितलं बाप्पाकडे, ते तेज असतं नाही का, की आपण जेव्हा बोलतो ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात.
हो हो.
आणि आज मला जसे सर म्हणले ना की करायचं, मी 2 मिनिटात म्हणलो येस येस करूया, का तर इतक्या जवळून बघता येईल आपल्याला. ह्या जिथून सुरुवात झाली या सगळ्या गोष्टींची, हा ऐतिहासिक जी वास्तू आहे त्यामध्ये आपल्याला एक अर्धा पाऊण तास तरी घालवता येतोय, ह्याच्यापेक्षा भारी गोष्ट काय.
वा वा वा. ganpati उत्सवाच्या निमित्ताने आपण गप्पा मारतोय, भेटतोय.
हम्म, हम्म,
आता ganpati उत्सवाचं एक व्यवस्थापन असतं, त्याचा काही अभ्यास केलाय का, किंवा कसं असावं आयडियली, काय वाटतं तुला?
हम्म. हो हो. आता खूप सारे लोक आहे बघा, 2 प्रकारचे लोक आहेत या समाजात, ज्यांना सगळं चॅनल दिसतं आणि फेअर आहे दोन्ही बाजून, आणि दुसरे आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना काहीतरी ड्रॉबॅक्स किंवा क्रिटिसिझम पाहिजे. मी पॉझिटिव्ह गोष्टींकडे बघणारा व्यक्ती आहे, कारण तरुणांना थोडं ॲप्रिशिएट केलं ना आत्ता आपल्या देशातल्या, तर ते डोक्यावर घेतात आणि काम करतात. पण त्याला म्हणलं ना तो इथं चुकला, तो म्हणतो आता काम बघतो. सो मी लहानपणापासून प्रत्येक गोष्ट ॲनालिसिस करत आलो. वर्गणीपासून प्रत्येक गोष्टीपर्यंत मी ॲनालिसिस केले. गावाकडे जेव्हा आमचं सज्जनपुरा नावाचं मंडळ आहे, तेव्हा आम्ही मिडल क्लास फॅमिलीतील तिथं लोक असलो तरी सगळ्यात जास्त वर्गणी गरीब घरातून मिडल क्लास फॅमिलीतून येते, कारण त्यासाठी तो उत्सव आणि सण साजरा असतो. जे थोडे एज्युकेटेड किंवा पैसे आले ते हिशोब विचारतात की कुठलं कट कसं भाग पाडणार आहे, काय करणार, तुम्ही दारू तर पिणार नाही ना, म्हणजे इथपर्यंत जातं त्या गोष्टी. हे का होतं, प्रत्येकाला आलेले वाईट अनुभव असतात. पण जेव्हा तुम्ही मंडळात जाऊन बसता ना, तुम्ही 5वी 7वीत असता, तेव्हा तुम्हाला कळतं की ऐन टायमिंगला काहीतरी बल्ब बंद पडलेला आहे, ऐन टायमिंगला तो करणा लावलेला आहे तो बंद पडलेला आहे, आणि ते मुलं पॅनिक न होता हे सगळं कसं करतायत हे आपण बघून शिकतो. तिथं गेल्याशिवाय नाही समजत हे.
करेक्ट.
मग एखाद्याला सुतक आलेला असतं तर तो त्याला आता गणपतीच करायचा नाही, तो मंडळातच असतो. मग तो शिकतो प्रत्येक गोष्ट कशी करायची, लांबून बघून तो सगळं शिकत असतो. हे मी बघितलं. बरं, आता आपलं मंडळ भारी कसं बनवायचं हे सगळ्यात भारी गावाकडच्या माणसांना माहिती. देखावा लावा, गावाकडची पोरं आहेत ना इतक्या लांब जातात तो देखावा रेकॉर्डिंगचा आणायला आणि ते नाटक बसवतात. मग तो मुलगा दिवसभर MIDCत काम करणार, बाईचं पात्र करणार, त्यासाठी तो दाढीमिशा काढतोय बघा.
हो हो.
म्हणजे जो पोरगा कधी असा म्हणला नाही की मी हे करीन ते करीन, तो करतोय. सकाळी तो सकाळपर्यंत तो मंडळाची इथं झोपणार, जॉबला जाणार, परत माघारी येणार. हे डेडिकेशन बघितलं. आणि मग हे मायक्रो मॅनेजमेंट असतं, हे त्यातून शिकलो. मग मार्केटिंगची पद्धत काय की डान्स स्पर्धा ठेवायच्या. मग सुरुवात कुठून झाली, आम्ही चौथीत असताना लिंबू चमचा, संगीत खुर्ची, बक्षीस काय शाईचा पेन, बरोबर आहे. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टीत आज आपण पुण्यासारख्या ठिकाणी बघतो रील्सची स्पर्धा होते, रील्स बनवायच्या, कन्सेप्च्युअल व्हिडिओ, हे बदलत गेलेलं आहे.
हो हो.
आणि मॅनेजमेंट कार्यकर्ता प्रामाणिक जिथं आहे ना मंडळाचा, ते मंडळ खरंच मोठं झालेलं आहे. बाप्पांचा आशीर्वाद सगळीकडेच आहे, देव एकच आहे. पण ज्या मंडळाचा कार्यकर्ता, तुम्ही किती कार्यकर्ते दाखवाल ज्या नावासाठी झटतात, नाही झटत. एक ठराविक लोक असतात की ज्या नावासाठी झटतात. पण जो कार्यकर्ता त्याला माहीत असताना की घरी आल्यावर त्याच्या गणपतीला तो असा पाया पडतो, मंडळाकडे पळतो, त्याचा बाप्पा घरचा पण त्याला माफ करतो की अरे तू माझ्याकडे बघा ना, पण तू मंडळात पळलाय. सो हे मी बघितलं. आणि परत मंडळात परत संबंध कमी यायला लागले की जसं जसं एका मंडळाचे दोन होतात किंवा काय. पण घरातला ganpati असो किंवा मग पुण्यात आल्यावर पुण्यातलं जे मॅनेजमेंट बघतो की इथं आल्यावर एक समजतं ना की 11 दिवस वेगळं pune बघायला मिळतं मला.
खूप वेगळं pune बघायला मिळतं. एकाला गाडी गाडी घासली नाही तर तरी इतर वेळी दारावर तुम्ही कोणाला, प्रत्येकजण फ्रस्ट्रेशनमध्ये एक वाईब असते त्यांना ह्याच्यामध्ये.
हम्म.
लोक पावसात एवढी भिजत असतात दर्शनाच्या रांगेला, किती लोकांनी कंप्लेंट केली हो तुम्हाला वरती छप्पर टाका, त्यांना माहिती आहे पॉसिबल नाही आहे हे, लोक समजून घेतात या 11 दिवसांमध्ये ती वाईब खूप वेगळी असते. मग या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि मॅनेजमेंट हा आहे ना प्रत्येक सणाचा भाग आहे सर. तुम्ही बघाल ना तर गणेशोत्सव त्याचा पीक आहे. म्हणजे मॅनेजमेंटचा जर तुम्हाला क्रॅश कोर्स शिकायचा आहे तर मंडळात मनापासून जा, काम कर आणि माघार आहे. इमोशनल अटॅचमेंट होते. प्रत्येकजण दिवसभर थकून हरवून आलेला असतो, तो रात्रभर तिथं काम करतो, ना कंप्लेंट करतो ना सांगतो मला दिवसभर असं कसं आहे. एखादा झोपला नसला ना तर तो सांगत नाही की मी झोपलो नाही, आता त्याला म्हणतील तू रेस्ट कर, तो काम करत राहतो.
हम्म.
आणि देखावा असतो किंवा हे पुण्याचं जे वैशिष्ट्य आहे इथल्या गणपतींचं की इथले देखावा, हे डेकोरेशन, हे सगळं डेडिकेशननेच येतं सर, की प्रत्येकाचं डेडिकेशन आहे तिथं. म्हणून मी मागाशी पण podcast ला बोललो आणि ह्या podcast च्या माध्यमातून पण मला सांगायचं की जेव्हा तुम्ही भाऊसाहेब रंगारी गणेशोत्सवाला तुम्ही व्हिजिट कराल किंवा कोणत्याही गणपतीला पुण्यातल्या व्हिजिट कराल तेव्हा इथं छोटा कार्यकर्ता कुठेही दिसेल ना, खांद्यावर ठेवून म्हणावं भाऊ नियोजन एक नंबर, तो म्हणणार हा ओके आज तो जेवायला पण जात नसतो थांबणार, कारण कोणी अप्रिशिएट केलं हो त्याला. आपल्याकडे अप्रिसिएशन लय अंडर रेटेड आहे आणि जे ग्राउंड लेवलला काम करतात त्यांच्यात तर खूप अंडर रेटेड आहे, बरोबर आहे.
हम्म.
एखादा दर्शनाच्या इथं बसलेला आहे, पुण्यात ही काळजी घेतात की धक्काबुक्की होणार नाही, असं होत नाही, त्यांना अप्रिशिएट करतो का? दर्शन झाल्यावर म्हणायचं धन्यवाद तुझ्यामुळे चांगलं दर्शन झालं, किती वारी दिवस जाईल त्याचा.
हम्म.
त्याच्या आईवडील ओरडत असतात, तो घरच्या आरतीला नाही पण मंडळातल्या आरतीला आहे, त्याला बरं वाटतं ना की तिथून क्रिटिसिझम आले तरी इथं कुठे अप्रिसिएशन आलेलं आहे. सो या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि मला खूप माझ्या घरातले बोलतात तो पोक्त बोलतो, पोक्त म्हणजे आमच्या भाषेत मोठ्यांसारखं बोलतो.
हो हो.
आता 28व्या वर्षी मला मित्रच असे मिळाले की त्यांनी सगळ्या लाईफ एक्सपिरियन्सेस दिले मला, की माझे मित्रच असे आहेत की मला कॉन्टेंटचीच कमी पडत नाही. त्यामुळे हे सगळे अनुभव आलेले आहेत, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि अजून पण तुम्ही बघा की आज दिवसात मी 6 podcast घेऊन आलोय, माझी एनर्जी तेवढी, मी तेवढ्या एनर्जीनं बोलतोय. का तर आवड आहे ना ह्या गणेशोत्सवाबद्दल, ती आवड आहे, ते आकर्षण आहे. आणि मी स्वतः बघितलेलं आहे की ती मूर्ती माझ्याशी बोलते. आपण जेव्हा तिची पूजा करून बसवतो तेव्हा त्याच्यावर वेगळंच स्मित हास्य आलेलं असतं आणि ते त्याला आणि त्या भाविकालाच माहीत असतं. सो ते वर्षात 11 दिवस आहेत, ते 11 दिवस का भरभरून नाही जगायचं मग आपण?
वा वा वा. या आपल्या गप्पांच्या संवादाच्या सांगतेला छान एखादा परिच्छेद, पॅरेग्राफ तुझ्याकडनं ऐकायचा आहे आणि मग सांगता करू.
ओके ओके. मी अजिबात पोएटिक माणूस नाही आहे किंवा माझे असे मी असं राईममध्ये बोलत नाही, पण मी एक सगळ्यांना एक गोष्ट सांगू शकतो की बदलता गणेशोत्सव बघितला ना तुम्ही तर त्याला काही गोष्टी बदल स्वीकारलेत मंडळांनी, म्हणून तुम्ही त्याला आहे ना क्रिटिसाइज नका करू की काही लोक लाईव्ह आरती करतायत तर ह्याची गरज आहे का?
हम्म.
अरे आहे गरज. काही लोकांना बेडमधून उठता येत नाहीये, काही लोक फॉरेनला आहेत, आहे गरज या गोष्टीची. बरं तुम्ही आज कुठले तर सेलिब्रिटीज बोलवलेत किंवा काय, ह्याची गरज आहे का? ह्याची का गरज आहे, त्या मंडळाला का गरज आहे, त्या मंडळाला माहिती आहे. या छोट्या छोट्या गोष्टींवरती आपण क्रिटिसिझम कमी करूया. जे मंडळासाठी मुलं काम करतात, कार्यकर्ते करतात, जे अध्यक्ष आहेत, खजिनदार आहेत, जे ट्रस्टी आहेत, त्यांना अप्रिशिएट करूया. 11 दिवसाचा गणेशोत्सव असतो आणि त्याच्याबद्दल गप्पा पण वर्षभर मारतोय, मग 11 दिवसात आपण किती मेमरीज बनवत असो. ह्यावेळेस अजून एक अपील करायची आहे मला की जेव्हा पहिल्यांदा ganpati बघाल तेव्हा पाया पडा आणि मगच फोटो काढा.
कारण हे चढाओढ आता असे आहे की मी पहाटेची आरती बघितली आणि मी दर्शन घेतलं आणि मी टॅग केलं आणि रिपोस्ट झालं नाही. तुझ्या मेमरीमध्ये तो हायलाइट्समध्ये किती ठेवलं आहे खूप महत्त्वाचं आहे. मी आठवीत पहिल्यांदा जेव्हा ganpati बघायला आलो पुण्याच्या, हे माझ्या अजून डोक्यात आहे. आणि शेवटी एकच सांगतो की गणेशोत्सव, ganpati बाप्पा कुणाच्याच भेद करत नाही. तो श्रीमंत असो, गरीब असो, मिडल क्लास असो, कुठल्याही क्षेत्रातील असो, सगळ्यांना समान आशीर्वादच सगळ्यांना आहेत आणि वागणूक आहे ते घेण्यासारखं आहे. मला खूप छान वाटते. म्हणजे हे प्रसन्न बघा, तुम्ही विचार करा एखाद्या जागेमध्ये ती ऊर्जा असते. आज मी 6 तास एवढ्या जास्त लाईटिंगमध्ये आणि एवढ्या आवाजात बोलून आलोय, पण दिवसभर आवाज नव्हता तेवढा आत्ता आहे. कारण ही जागेची पण एक वाईब असते. आल्याल्या ganpati बाप्पाचं एवढं तेजस्वी रूप बघितलेलं असतं ते असतं. लोक मान्य करू नाही तर नाही करू, ज्यांना ही अनुभूती घेतली आहे बाप्पाला बघून तो हे रिलेट करू शकतो. ganpati बाप्पा येतोय आणि 11 दिवस राहणार आहे. 11 दिवस थोडंसं बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवू शकतो आणि बाप्पासोबत सहवास वाढवू शकतो असं मला वाटतं. आणि मला आज इथं बोलण्याचा चान्स दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
वा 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 वा, क्या बात आहे. 14 विद्या 64 कलांचा अधिपती असणारा ganpati बाप्पा, स्वतः सर्व वाद्य पराकोटीच्या रससिद्धतेने वाजवणारा, स्वतः सुंदर नृत्य करणारा, कलाकारांवरती जर याचा आशीर्वाद मेहरबान झाला बाप्पा तर आयुष्य कुठून कुठे जातं याची अनेक उदाहरणं आपण बघितलेली आहेत. त्यामुळे सौरभच्या साथीनं, ganpati बाप्पाच्या साक्षीनं आपण म्हणूयात, ganpati बाप्पा मोरया. छोट्या कार्यकर्त्याला प्रोत्साहन देऊया.
येस, खूप मस्त, धन्यवाद.
धन्यवाद.
मोरया.